Hadapsar येथील श्री स्वामी समर्थांचे मंदिर गेल्या 35 वर्षापासून आहे. हे मंदिर हटवण्यासाठी प्रशासनाच्या वतीने दबाव टाकला जात आहे. या संदर्भात गोमाता रक्षक MilindEkbote म्हणाले, Hadapsar येथील श्री स्वामी समर्थांच्या मंदिराच्या विरोधात जे प्रयत्न चालू आहेत ते संपूर्णपणे बेकायदेशीर आणि बिनबुडाचे आहे. Hadapsar परिसरातील लक्षावधी भाविकांचे श्रद्धास्थान असणारे श्री स्वामी समर्थांच्या मंदिराच्या विरोधात प्रशासन जात असेल तर आम्ही त्याचा कडकडीत जाहीर निषेध करतो. आमच्या निषेधाने जर त्यांनी त्यांचे धोरण बदललं नाही तर आम्हाला मंदिरासाठी संघर्ष करावा लागेल. या Hadapsar मधील महादेव नगरमध्ये एक बेकायदेशीर मस्जिद आहे. ती मस्जिद बेकायदेशीर असल्याने त्या मस्जिदीमुळे लोकांना त्रास होत आहे. त्याकडे प्रशासन दुर्लक्ष करते. ते बेकायदेशीर काम थांबवण्याचा प्रयत्न करत नाही. परंतु हजारो लोक ज्या ठिकाणी उपासना करतात त्या हिंदू देवस्थान उठवण्याकरिता प्रशासन प्रयत्न करत आहे. ज्यांनी हिंदूंची मतं घेतली, जर आज हिंदूंच्या भावनाशी खेळत असतील तर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये मंदिराला विरोध करणाऱ्या सर्व राजकीय नेत्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय हिंदू समाज राहणार नाही. पुढे MilindEkbote म्हणाले, तुम्ही जर मंदिराला विरोध करणार असाल तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये तुमचा पराभव निश्चित आहे. या मंदिरासाठी कोणत्याही प्रकारचा संघर्ष करावा लागला तरी त्यासाठी आम्ही तयार आहोत.
या मंदिराच्या विरुद्ध पोलीस प्रशासनाचे जे प्रयत्न चालू आहेत ते संपूर्णपणे बेकायदेशीर आहेत आणि बिनबुडाचे आहेत. Hadapsar परिसरातील लक्षावधी भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं स्वामी समर्थांचं मंदिर, या मंदिराच्या विरोधात जर प्रशासकीय यंत्रणा जात असेल तर त्या प्रशासकीय यंत्रणेचा आम्ही कडकडीत शब्दात निषेध करत आहोत. आमच्या निषेधाने जर त्यांनी आपलं धोरण बदललं नाही तर त्यांच्याशी आम्हाला मंदिरासाठी संघर्ष करावा लागेल. या Hadapsarमध्ये महादेवनगरमध्ये एक बेकायदेशीर मशीद आहे आणि ती मशीद दिवसेंदिवस सगळे कायदे आणि नियम डावलून वाढलेली आहे आणि आज त्या मशिदीमुळं आजूबाजूच्या लोकांना उपद्रव सुरू झालेला आहे. परंतु या मशिदीकडं प्रशासन पाहत नाही, त्या मशिदीचं बेकायदेशीर काम थांबवण्यासाठी प्रयत्न करत नाही, ते मशिदी तोडण्यासाठी प्रशासन पुढे येत नाही. परंतु हजारो लोक ज्या ठिकाणी उपासना करतात ते आमचं हिंदूंचं श्रद्धास्थान असलेलं स्वामी समर्थांचं मंदिर तोडण्याची इच्छा प्रशासनाच्या मनात आहे. ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. हिंदुत्वाची भूमिका घेऊन ज्यांनी हिंदूंची मतं घेतली ते जर आज हिंदूंच्या भावनांशी खेळत असतील तर येणाऱ्या महापालिकेच्या election मध्ये मंदिराला विरोध करणाऱ्या सर्व राजकीय नेत्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो. तुम्ही जर मंदिराला विरोध करणार असाल तर पुढच्या निवडणुकीमध्ये तुमची आपटी निश्चित आहे, हे लक्षात ठेवा. आणि या मंदिरासाठी कोणत्याही प्रकारचा टोकाचा संघर्ष करण्याकरता Hadapsar मधील हिंदू एकवटलेले आहेत आणि Hadapsar मधले हिंदू मागं हटणार नाहीत, डगमगणार नाहीत आणि मंदिराला सुरक्षा दिल्याशिवाय राहणार नाहीत. स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ. मी आशा पायस. मी गेल्या 19 ते 20 वर्षापासून या मंदिरात येत आहे आणि या मंदिराची खरं म्हणजे स्थापना आम्ही सगळ्यांनी मिळून केलेली आहे. इथे काहीच नव्हतं, एक छोटंसं मंदिर होतं आणि ते सुनील भाऊंनी दोन म्हणजे गणपतीची मूर्ती आणि देवीची मूर्ती स्थापन केलेली. ते काय हां, ते फक्त इथं समोर ते नवरात्रात आणि गणपती उत्सवामध्ये ते गणपती असतात किंवा ते देवी असते ती इथं वर्षभर इथं ठेवायचे.
मग आम्ही स्वामीची मूर्ती बसवली.
आणि नंतर मग त्यांनी स्वामींच्या, आम्ही त्यांना आग्रह केला की आम्ही स्वामींचं इथं स्थापन करू, मूर्ती स्थापन करू, तर ते हो म्हणाले. आणि तेव्हापासून गेल्या 20 ते 25 वर्षापासून हे चालू आहे आणि हे आमचं श्रद्धास्थान आहे. गेल्या 20 वर्षापासून आमच्याकडे माझ्या वैयक्तिकमध्ये खूप अडचणी आल्यात आणि इथं आल्यापासून मला इतकं समाधान मिळतं. आम्ही या उंबराची स्थापना म्हणजे एका कुंडीत केलेली आहे.
कुटुंबच आहे आमचं हे. एवढंसं वृक्ष होतं, एवढंसं.
हे कुटुंब आहे, आमचं कुटुंब आहे आणि हे उंबराचं झाड आमचं बाळ आहे. खरं म्हणजे एवढंसं छोटंसं आम्ही रोपटं लावलेलं होतं. आता त्याला बघून हे तोडतील किंवा ते हे करतील हे नुसतं ऐकूनच आम्हाला भरल्यासारखं एकदम रडायला येतं आम्हाला की आपलं बाळ आपल्यापासून जाईल की काय. आम्हाला रात्र रात्रभर झोप येत नाही. आता माझी कंडिशन एवढी म्हणजे हे आहे की मी उभी राहू शकत नाही, माझ्या पायाला त्रास आहे. आता पण 8 वाजता मला अपॉइंटमेंट आहे, पण मी थांबले यांच्यासाठी. तर जे काही हे लोकांनी हे केलंय तर त्यांना हेच म्हणायचं आहे, एवढे दिवस तुम्ही कुठे होता, कुठे होता तुम्ही एवढे दिवस?
हा, मला पण तेच, 30 वर्ष तुम्ही कुठे होता?
आता हे ते भव्य हे सगळं रूप बघून तुम्हाला हे काय तोंडाला पाणी सुटलं का?
जागेचे भाव वाढल्यामुळे त्यांचे डोळे हे झाले.
हा, तोंडाला पाणी सुटलं का तुम्हाला?
3 वर्ष झाले त्यांचा डोळा या जागेवर.
का बरं आमच्या श्रद्धास्थानाला तुम्ही हे करू नका. आमचा तळतळा तर लागणारच आहे, आमच्या पाठीमागे स्वामी आहेतच. ते हलू देणार नाही, पण ते नुसतं ऐकूनच आम्हाला रडायला येतं, खूप हरून येतं हो. असं करू नका प्लीज, आमचं श्रद्धास्थान हे तोडू नका. ही नम्र विनंती त्यांना सुद्धा आणि सगळ्या शासनाला, प्रशासनाला आणि जे वरिष्ठ अधिकारी आहेत, जे काही दबाव आणतायत त्यांना पण नम्र विनंती करते मी, असं काही करू नका प्लीज, आमचं श्रद्धास्थान मोडू नका. श्री स्वामी समर्थ.
आम्ही सेवेकरी आहे. मी 30 वर्ष झाले या मंदिरात येते. 3 वर्षापासून या लोकांच्या जागेवर डोळा आहे. आम्हाला आमचं स्वामी समर्थ मंदिर हलवायचं नाही आणि आमचे स्वामी इथनं जाणार नाही 100% आमचा विश्वास आहे महाराजांवर. आणि अजूनपर्यंत महाराजांनी एवढी प्रचिती दिली आहे ना मला, भरपूर भरपूर प्रचिती दिली. आणि सगळ्या भक्तांना जर तुम्ही गुरुवारी आले, हजारानं लोक असतात, हजारानं, एवढी गर्दी असते गुरुवारची. आणि ह्या मंदिरात ज्याचा डोळा आहे हे प्रशासन त्यांना दबाव आणतात, वरचे अधिकारी दबाव कशासाठी? आम्हाला एवढंच पाहिजे, आमचं मंदिर आमचं साबूत राहायला पाहिजे, एवढंच आमच्यासाठी आहे.